नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्यातील सर्वात मोठी बातमी समोर येत आहेत. अखेर एकनाथ शिंदेंची गरज संपली, भाजप करणार त्यांना हळूहळू दूर, स्वबळावर निवडणूक लढण्याचा निर्णय. तर मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया, सविस्तर अपडेट. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. सध्या नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदावरून महायुतीतील वाद चव्हाट्यावर आल्याचे पाहायला मिळत आहेत. त्यातच आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळावर लढण्याची चाचणी भाजपकडून सुरू केल्याची माहिती समोर येत आहे. भाजपच्या विविध पातळीवर सुरू असलेल्या बैठकांमध्ये स्वबळावर निवडणुका लढायच्या सूचना देण्यात आल्याचे समजते आहे. यावरून महायुतीत वादाची ठिणगी पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यातच आता शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी केलेल्या वक्तव्याने भुवया उंचावल्या आहेत. संजय शिरसाट म्हणाले की काही नेते उगाच आपलं काही मत मीडिया मीडियांच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करतात. तुम्हाला काय सांगायचे ते आपल्या नेत्याला सांगा. आमची महायुती म्हणूनच निवडणूक लढण्याची इच्छा आहे, पण स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांचं काही म्हणणं असेल तर आम्हाला मान्य करावं लागेल. आतापासूनच कार्यकर्त्यांमध्ये बेबनाव जाणवत आहेत. आपण एकत्र लढायचे की स्वबळावर लढायचं याबाबत कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम ठेवू नये. महायुतीमध्ये लढायचं असेल तर हो म्हणा, एकत्र लढायचं असेल नसेल तर आम्ही स्वबळावर लढायचा लढायला तयार आहोत, असे संजय शिरसाट यांनी म्हटलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या संदर्भात? आतून भाजप स्वबळावर लढण्याचा विचार करत असून जेणेकरून एकनाथ शिंदेंना आता ते दूर करण्याचा प्रयत्न करत आहे का? आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.